छत्रपती शिवाजी महाराजांचा मामा हार घालत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज द्या, जेवण आले नाही काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
संविधान आमच्या हक्काचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर महायुतीमध्ये असलेले पक्ष जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि मुंबईमध्ये ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. मी सध्या आहे संघर्षनगरमध्ये. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलेलं आहे. राहुल गांधी यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात येतो आहे. संविधानासंदर्भात जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध केला जातो आहे, काँग्रेसचा निषेध केला जातो आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्याबरोबर आमदार दिलीप लांडे आहेत. या ठिकाणी ठिकठिकाणी निदर्शनं सुरू आहेत. आज शिवसेनेने देखील ठिकठिकाणी आंदोलनं केलेली आहेत. काय सांगाल?
हे आमची देशभक्ती आहे, हे आमची श्रद्धा आहे आणि आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी चोर काँग्रेस काँग्रेसचे जे नेते आहेत राहुल गांधी यांनी आमच्या देशाच्या विरोधात, आमच्या संविधानाच्या विरोधात आणि आमच्या पोटाचा प्रश्न जो आरक्षण आहे या आरक्षणाच्या विरोधात जे बोललेले आहेत त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि त्यांची हिंमत असेल तर त्यांनी देशात येऊन बोलावं, परदेशात जाऊन कुणाचा तरी सहारा घ्यायचा आणि त्या ठिकाणी बोलायचे ही हिंमत असेल त्यांनी त्या देशात येऊन बोलावं. आम्ही भारतीय लोक, आम्ही हिंदुस्थानी लोक, आम्ही बाबासाहेबांवरती संविधानावरती प्रेम करणारे लोक, आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ की हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या श्रद्धेने भावनेने आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आमची श्रद्धा हे बाबासाहेबांच्या चरणावरती आहे, आमची भक्ती हे संविधानावरती आहे, देशावरती आहे आणि जे आरक्षण आहे हे आमच्या पोटाचा प्रश्न आहे. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे दिलेलं आहे ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आमच्या हक्काचं आरक्षण कोणाच्या बापाचं नाही आहे आणि म्हणून आमच्या समाजाला मिळणारं आरक्षण आमच्याबद्दल कोण बोलू शकत नाही आहे आणि कुणाच्या बापाची हिंमत नाही आहे की आमचं आरक्षण काढून घेईल. आम्ही अशा पद्धतीने जर कोण बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याची जागा त्याला दाखवून देऊ, एवढंच सांगू इच्छितो.
धन्यवाद. माझ्याबरोबर आमदार दिलीप लांडे होते आणि आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते त्यांनी भारतात येऊन करावं, त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ अशा प्रकारचा इशारा देखील आमदार दिलीप लांडे यांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन मोहन प्रशांत बडे, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.